सगळ्या ज्या योजना महापालिकेच्या वतीने ज्या राबवल्या जातात त्या योजनेची माहिती त्यांच्याकडून आपण घेऊया. भविष्यामध्ये म्हणजे आपण यांना यासाठीच बोलवलं आहे की तुम्ही एक एक माहिती द्या. आपण वॉर्ड वाईज एक आपली सेनेची एक टीम तयार करूया. आपल्या लेडीजची जेवढे जे आपले पदाधिकारी आहेत, जे असे जे विषय होतात प्रत्येक वॉर्ड वाईज आपण त्या टीमला जाऊन कुठल्या काय कोणाला अडचणी असतील तर तिथल्या तिथंच महापालिकेचे जे कर्मचारी असतील त्यांना तिथं त्या ठिकाणी आपण बोलू आणि तिथल्या तिथं जर आपण ते छोटे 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 असे कॅम्प जर घेऊन तिथल्या तिथं जर विषय सोडवता आले तर हे जे विषय होतात की महापालिकेत जाऊन कोणी आपल्याला दाद देत नाही, तर मग हे विषय होणार नाही. मला वाटतं साहेबांकडून आता जेवढी आपल्या महापालिकेच्या वतीने जी जी माहिती म्हणजे महिला विधवा महिलांच्यासाठी पेन्शन असतील, मुलींसाठी जर आपण जर शिक्षणासाठी काही मदत देणार असेल महापालिका देत असेल त्याची माहिती, किंवा बचत गटाच्या माध्यमातून वेगवेगळ्या ज्या योजना महापालिका जी राबवते म्हणजे ज्या ज्या अनुदान महापालिकेच्या वतीने देण्यात येते महिलांसाठी त्या सगळ्यांची माहिती पहिल्यांदा साहेबांकडे घेऊन तुम्ही एक टप्प्याटप्प्याने एक एक म्हणजे आम्हाला हे द्या, म्हणजे एकेकांना लक्षात येईल. आणि त्याच्यानंतर आम्ही आमची जी महिला आघाडी आहे ह्यांच्यामार्फत आम्ही प्रत्येक वॉर्डमध्ये अशी एक टीम नेमून ज्या ज्या
मी तुम्हाला आणि सर्वांनाच सांगेन की कल्याण डोंबिवली महापालिकेच्या ऑफिसमध्ये आलात आणि कोणी असं बोलत असेल तर तिथेच माझं केबिन बाजूलाच आहे, तिथे तुम्ही या आणि मला भेटा. मी का 24 तास म्हणजे तुमच्या ह्याच्यासाठी कायम उपलब्ध असतो तिकडे. मी नसेल तर माझा नंबर घ्यायचा आणि मला मेसेज करायचा किंवा फोन करायचा, तर मी नक्कीच.
शहर संघटक आपल्या पुष्पाताई उठल्या, त्या पण म्हणाल्या की फॉर्म आम्ही भरून घेतो, मग ते फॉर्म तुम्ही किती तरी परत भरून देता, आम्ही पाठवतो. व्हॉट्सअप ग्रुपला फॉर्म असतात ना, मगाशी तुम्ही पण बोलले, आमचे विभाग संघटक पण बोलले, पण व्हॉट्सअप ग्रुपला फॉर्म पाठवल्यानंतर ते भरून त्याचं प्रिंटआउट काढून भरून देऊन ते पुन्हा आणून द्यायची कुणाची, अगदी ऑफिसमध्ये जर ठेवले ना फॉर्म तर ते सुद्धा भरून आणून दिले जात नाही, त्याचीही काळजी नसते त्यांना. आणि तेच ना, मी त्याच्यासाठीच उभी राहिले. आता इथून पुढे आहे ना, याच्यासाठीच मी मगाशी गव्हाणकर साहेब आले 5 वाजता, ते बरोबर आलेले, तुम्ही उशिरा आलाय आणि आता आपण प्रश्न विचारून त्यांचा वेळ घेऊया नको. आता जे काही तुमचे प्रश्न होते त्याच्या संदर्भात मार्ग म्हणजे पुढे काय, मुलं मोठी झाली, लग्न होऊन मुली गेल्या, पुढे आमचं काय, तर त्याच्यासाठी पोटे साहेब मार्गदर्शन करायला आले, तर त्यांचं मार्गदर्शन घेऊया आणि त्यांना आपण रिलीव्ह करूया. कारण कसं आहे, वेळ चाललाय, वेळ खूप होत चाललाय, प्रत्येकाला आता जायची घाई लागेल, तर त्यांचं मार्गदर्शन होऊ द्या, म्हणजे तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरं या ठिकाणीच मिळून शाखेतर्फे प्रत्येक 3-4 वॉर्डामध्ये असं आता हे प्रशिक्षण लावणार आहोत आपण इथून पुढे, असं आमचं बोलणं झालेलं आहे. आणि त्यासाठीच आजचं हे मार्गदर्शन आपले शहर प्रमुख निलेशजी शिंदे या ठिकाणी यांनी आयोजित केलेलं आहे, तर ते आपण व्यवस्थित आधी घेऊया. माननीय विनायकजी पोटे.
आणि तो म्हणजे उत्कृष्ट होण्याची ओढ, ज्याला आपण इंग्रजी भाषेत पॅशन असे म्हणतो, त्यांनी त्यांच्या आयुष्यात एक महत्त्वाचा निर्णय घेतला आणि तो म्हणजे उत्कृष्ट होण्याची ओढ. त्यांनी निर्णय घेतला मानसिक बदलण्याची, त्यांनी निर्णय घेतला खूप कष्ट करण्याचा आणि त्यांनी निर्णय घेतला आपल्या कामाचा दर्जा अव्वल असला पाहिजे इत्यादी. या सर्व निर्णयाचा परिणाम असा झाला की सर्वसाधारण माणसापेक्षा त्यांनी स्वतःचं आगळं वेगळं स्थान निर्माण केलं. त्यांचं उत्पन्न इतरांपेक्षा दुप्पट तिप्पट दहापट वाढलं. ते यशस्वी झाले आणि ते उच्च श्रेणीमध्ये सुद्धा गणले जाऊ लागले. त्यांच्या यशाची सुरुवात एका निर्णयामुळे झाली. हाच निर्णय आपलं आयुष्यसुद्धा बदलू शकतो. तेव्हा उत्कृष्ट होण्याचा निर्णय आपण आज घ्या आणि या क्षणाला स्वतःला प्रश्न विचारा की उत्कृष्ट होण्यासाठी कोणत्या गोष्टी मला केल्या पाहिजेत, कोणतं नवीन ज्ञान मिळवलं पाहिजे, कोणता अभ्यास केला पाहिजे, त्यासाठी कोणाला भेटले पाहिजे, सध्या करत असलेल्या कामामध्ये कोणते सकारात्मक बदल केले पाहिजे इत्यादी हे निर्णय घेतले आहेत. ते फक्त मनातच ठेवू नका, आपल्या डायरीत लिहून टाका. लिहिल्याने आपण त्या निर्णयाबाबत अधिक ठाम व गंभीर होतो. म्हणून आत्ताच लिहा. आम्ही मराठी माणसं परिस्थितीचे गांभीर्य पाहून त्यातून शिकण्याचा प्रयत्न करीत नाही म्हणून व्यवसाय करत नाही आणि व्यवसाय नाही म्हणून आमची प्रगतीही नाही. आम्हाला जबाबदाऱ्या नकोत, आम्हाला रिस्कही नकोत, कोणते कष्ट नकोत. नोकरी करून कम्फर्ट झोनमध्ये सुरक्षित राहून सर्वसाधारण जीवन जगण्याकडेच आमचा कल असतो. ते ऐकून इतकं जबरदस्त होतं. हळूहळू तिला ऑर्डर्स मिळाल्या, हळूहळू त्या बहिणीला ऑर्डर्स मिळाल्या आणि ऑर्डर्स मिळता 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 त्यांचा पसारा एवढा मोठा झाला. तुम्हाला आश्चर्य वाटेल.
उद्योजिका बनावं, संसाराला हातभार लावावं. बघा, आपलं घर कुटुंब चालवणं हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे, बरोबर? बरं, ते तो आपला हक्क आहेच प्रत्येक स्त्रियांचा. आपण सगळ्या जणी सर्व गुण संपन्न आहोत. प्रत्येकीमध्ये एक एक असा चांगला गुण आहे का त्यामुळे ती उद्योजिका बनू शकते. मग हे माध्यम नाही आहे का बचत गटाचं? अहो, ह्या वैशालीताई सोनवणे किती प्रशिक्षण देतात विचारताना त्यांना काल महापालिकेच्या वतीनं सत्कार केला कल्याण पश्चिमेला. म्हणजे तुम्ही जर बघा, आपण संघटनेचं काम करतो, बरोबर, आंदोलनं करतो, अशा वाघासारख्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवतो, त्याच्याबरोबर अहो पैसे कमवायला पाहिजे ना, संसाराला हातभार लावायला पैसे लागतात ना, त्याच्यासाठी आपण जर उद्योग उभा केला तरच आपल्याला पैसे मिळतील, नाही तर कसं काय आर्थिक पाठबळ आपल्या संसाराला मिळेल? नाही मिळणार ना. परंतु ज्या ज्या महिलांचे बचत गट आहेत बघा, बचत गटांना अनुदान मिळतं, शासनाच्या मार्फत फ्री प्रशिक्षण मिळतं, बरोबर. सगळ्या प्रकारचे प्रशिक्षण एकही रुपया न घेता दिले जातात, बरोबर. मग त्याचा फायदा आपण का करू नये?
प्रशिक्षण घेतल्यानंतर आपल्याला लोन उपलब्ध होतं. उद्योग करायचा असेल तर उद्योग करायला जागा लागते, ती आपण शासनाची जागा महापालिकेची कुठे असेल आमच्यासारख्या कार्यकर्त्यांकडून ती मिळू शकतो. आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत ना, तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही काहीतरी दाखवा ना, तरच आम्ही तुमच्या बरोबर राहू ना, तुम्हाला सपोर्ट करू ना. तुम्ही जर काहीच केलं नाही, नुसतं बचत गट करून त्या पैशांची आपसातच देवाणघेवाण करत राहिला तर उद्योग कसा उभा राहील? नाही राहणार ना उद्योग उभा. त्यासाठी तुम्हाला शारीरिक श्रम करावं लागेल. सो जसं आपण घर सांभाळतो, घरातलं आवरल्यानंतर कुटुंब सांभाळून जो मधला वेळ असतो त्या वेळामध्ये आपण हे सगळं करू शकतो ना, आणि नक्कीच करू शकतो. महिलांनी जर ठरवलं ना, स्त्री सगळं करू शकते. तिने मनात आलं ना सगळ्या गोष्टी, तिच्यात ती ताकद आहे, म्हणून देवाने स्त्री जन्म दिलेला आहे. कारण स्त्रियांमध्ये ती ताकद देवाने गेली, म्हणून आपण म्हणतो ना आपण खरोखर सर्व गुण आपल्यासाठी टाळ्या वाजवूया आपण एकदा सगळ्यांकडून. आपणच आपल्यासाठी कोण नाही, आपणच आपल्यासाठी वाजवायचं.
बचत गट आहे त्यांना प्रत्येक वार्डामध्ये प्रशिक्षण देऊ, प्रत्येक वार्डामधून एक साखळी तयार करू. आणि साहेबांनी सांगितलं, आम्ही आता तिकडे पण सांगितलं पश्चिमेला का उद्योग भवन ज्या ठिकाणी महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तू असतात त्यांना मार्केट मिळणं मुख्य प्रश्न सर्वजण करतात, परंतु त्याला मार्केट नसतं आणि मार्केटची जी अडचण आहे ते निलेश दादा बोलले, आम्ही कल्याण पूर्वेमध्ये नक्कीच उद्योग भवन बचत गटांसाठी बांधू किंवा काय जागा असेल महापालिकेच्या तर त्याप्रमाणे नक्की तयार करतील. आपले खासदार, आपली आता सत्ता आहे, आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं सुद्धा ते स्वप्न आहे. आपले लाडके भाऊ ज्यांनी ज्यांनी महिलांना मदतीसाठी 1500 रुपये देऊन आपल्याला आर्थिक उन्नती साधली आणि त्यातून नुसते आपलं आर्थिक हे न करता आपण काहीतरी उद्योग व्यवसायही करावा त्याच्यासाठी सुद्धा ही आपल्याला मदत आहे. खासदार श्रीकांत शिंदे साहेबांचा लक्ष आपल्या सगळ्यांकडे आहेच आहे. सगळे आपले इथले जे पदाधिकारी आहेत त्यांचं सुद्धा आहे. तुम्ही जर केलं तर तुमच्या पाठीमागे आपल्याला भावासारखे निलेश शिंदे साहेब आपल्या पाठीमागे उभे आहोत. आमच्या सगळ्या महिला आघाडीच्या सगळ्या पदाधिकारी सुद्धा तुमच्या पाठीमागे आहेत, परंतु तुम्ही केलं पाहिजे. महिलांचं हेच थोडंसं चुकतं का नाही, थोडंसं काहीतरी केलं असं मी आता बरेच वर्ष 20-25 वर्ष महिलांबरोबर काम केलं आहे, महिलांबरोबर अनेक उद्योग केलेत, अनेक उद्योगात अनेक महिलांनी उद्योगात भरारी पण घेतलेली आहे. अशीच भरारी तुम्ही हे घ्याल या निमित्ताने मी तुम्हाला इथं शुभेच्छा देते. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं छायाताईंनी सांगितलं का पुढच्या वर्षी नक्कीच आमचं उद्योग भवन, कारण उद्योग भवन नक्की ना, हां, आम्हाला उद्योजिका तयार करायचं आहे, व्यवसाय करणाऱ्या महिला तयार करायच्या आणि त्यांना चांगली बाजारपेठ मिळवून द्यायचे. आपले सगळे सहकारी, आपले भाऊ लाडके निलेश शिंदे साहेब पण आहेत, सगळ्या महिला आघाडीच्या पदाधिकारी तुमच्या पाठीमागे नक्कीच उभ्या राहतील अशी मी इथं ग्वाही देते आणि तुम्हाला परत एकदा जागतिक महिला दिनाचा खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी शॉल आणि द्यायचा आहे.
ललिता वानखेडे यांनी उपजिल्हा वैशाली ढोणके विधानसभा संघटक यांचा सत्कार रुपालीताई शिंदे.
हळदी कुंकू सुरू करण्यात यावं.
हॅलो,
ज्ञानीत मावशी हळदी कुंकू सुरू करून घ्या.
तो कार्यक्रम अर्थात हळदी कुंकूचं वाण याचा सन्मान आपण घ्यायचा आहे. सर्व महिलांना विनंती आहे,
महिलांनी जागेवर बसायचं आहे. सर्व पदाधिकारी जागेवर तुम्हाला हळदी कुंकूचा मान देतात. त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकूसाठी जो आणलेला वाण आहे तो तुम्हाला दिला जाईल. सर्वांनी आपला मान, आपला सन्मान आणि अगदी जागेवर बसून स्वीकारला तर चांगलं होईल.
देण्यात येणार आहे, तरी कृपया कोणी चुळबुळ करू नका, भागदौड करू नका, गोंधळ करू नका. या ठिकाणी सर्वांना मान सन्मान मिळणार आहे, वाण देखील मिळणार आहे. तरी कृपया आपण ज्या जागेवरती आहात त्या जागेवर.
शिवसेना शहर शाखेच्या वतीने आज महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला भगिनींना मी हार्दिक शुभेच्छा देतो महिला दिनाच्या. आज महिला दिनाच्या निमित्ताने शहर शाखेच्या वतीने उद्योजक कसं बनावं ह्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन करण्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे बाल कल्याण अधिकारी प्रशांत गव्हाणकर साहेब ह्यांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी महिलांना देण्यात आलं. त्याचप्रमाणे अंबरनाथ येथील उद्योजक विनायक पोटे यांनी उद्योजक कसं बनावं ह्याचं मार्गदर्शन विनायक पोटे यांनी केलं. मला वाटतं हा चांगला असा उपक्रम आम्ही या कल्याण पूर्वेमध्ये नुसतंच मार्गदर्शन यापुढे मार्गदर्शन करणार नाही, तर ज्या महापालिकेच्या ज्या योजना आहेत त्या महापालिकेच्या योजनांची एक पुस्तिका शहराच्या वतीने, शहर शाखेच्या वतीने बनवून प्रत्येक वॉर्डामध्ये आपण देण्यात येणार आहे आणि एक कमिटी स्थापन करून आपण प्रत्येक वॉर्डामध्ये नुसतं त्या पुस्तिकेच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांच्या घरामध्ये ते योजना कशा राबवल्या जातील ह्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहोत. ज्या योजना ज्या शासनाच्या फक्त ज्या शासनाच्या ज्या रेड कार्पेटमध्ये पडलेल्या असतात त्या सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून यापुढे करण्यात येईल. प्रशांत गव्हाणकर यांच्या माध्यमातून बचत गटाच्या ज्या योजना शासनाच्या वतीने राबवण्यात येतात आणि जे अनुदान नवीन नवीन जे उद्योग जो निर्माण होतात आणि त्यांचे जे प्रोडक्ट्स ह्या पुढे जे येतील त्यासाठी आम्ही माननीय या आपल्या कल्याण लोकसभेचे जे खासदार आहेत डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून एक आपण इथं भवन उभारण्याचा एक प्रयत्न करू, जेणेकरून आपले जे बचत गटाच्या माध्यमातून जे ज्या अशा ज्या जे वस्तू निर्माण होतील त्यांचा एक व्यासपीठ आपण त्यांना उपलब्ध करून देऊ.